बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. परीक्षा संपल्यानंतर मित्रांसोबत पोहण्यासाठी इराणी खणीत गेलेल्या एका शाळकरी मुलाचा बुडून दुर्दैवी अंत झाला. शिव पटेल असं त्या मुलाचं नाव आहे. आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. त्यानंतर अग्निशामक दल आणि बचाव पथकांनी शोध मोहीम राबवून दोन तासानंतर शिवचा मृतदेह खणीतून बाहेर काढला. Kolhapur आतील टिंबर मार्केट परिसरात पटेल कुटुंबीय राहतात. नवीन पटेल यांचा तेरा वर्षाचा मुलगा शिव पटेल हा साने गुरुजी परिसरातील एका शाळेत आठवीच्या वर्गात शिकतो. आज शालेय परीक्षेचा शेवटचा दिवस होता. दुपारी शाळेचा पेपर झाल्यानंतर शिव पटेल हा मित्रांसोबत रंकाळा परिसरातील इराणी खणीत पोहण्यासाठी गेला होता. सर्वजण पाण्यात मौज मजा करत होते. त्याचवेळी शिव पटेल पाण्यात गटांगळ्या खाऊ लागला. अन्य मित्रमंडळींनी आरडाओरडा केला, पण तोपर्यंत तो पाण्यात बुडाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पटेल कुटुंबीय इराणी खणीजवळ आले तर रेस्क्यू टीम आणि अग्निशामक दलाच्या जवानांनी खणीमध्ये शिवचा शोध घेण्यास सुरुवात केली. दोन तासानंतर शिव पटेलचा मृतदेह खणीतून बाहेर काढण्यात आला. त्यावेळी नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केला. विच्छेदन करून सायंकाळी उशिरा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. एका हसत्या खेळत्या उमद्या मुलाचा अशा प्रकारे अंत झाल्यानं प्रचंड हळहळ व्यक्त होतीये.